शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
आमचा हा लाँग मार्च, हा पाचवा लाँग मार्च आता महाराष्ट्राच्या मुंबईच्या दिशेने निघालेला आहे. याच्या अगोदर आम्ही ह्याच मागण्या घेऊन, याच्यामध्ये थोडाफार फरक असेल, पण ह्याच मागण्या घेऊन आम्ही मुंबईला गेलो होतो. फडणवीस साहेबांनी 2018 साली, त्यानंतर 2019 ह्या दोन्ही लाँग मार्चला त्यांनी समाधानकारक अशा प्रकारचे उत्तरं दिली, त्याच्या आमच्या मागण्या मान्य केल्या, पण त्या मागण्याची अंमलबजावणी झाली नाही. त्यानंतर 2023ला एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना लाँग मार्च निघाला. त्या मोर्चाच्या तर मागण्या त्यांनी विधानसभेमध्ये मान्य केल्याचं घोषणा केली आणि त्याची पण अंमलबजावणी झाली नाही. आता जे लोकांचे प्रश्न आहेत, सबंध महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामधलं शिक्षणाचा वाटोळं झालेला आहे, त्याच्याबद्दल आम्ही एक मुद्दा घेतलेला आहे आता. त्याचबरोबर सबंध महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला 24 तास वीज मिळाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी घेऊन आम्ही मुंबईला चाललेलो आहोत. त्याचबरोबर वन जमीन जो कायदा 2006 साली झाला, परंतु आज 2026 साल उजाडलं, 20 वर्ष पूर्ण झाली, पण अंमलबजावणी अजून त्याच्या कुठल्याही प्रकारची झाली नाही. आणि त्यामुळं सरकारकडून मिळणाऱ्या ज्या सवलती आहेत, योजना आहेत, त्या आम्हाला कोणाला मिळत नाही. अत्यंत अल्प अशा प्रकारची जमीन आमच्या सर्टिफिकेटवर दिलेली आहे. ती जमीन आमच्या ताब्यामध्ये जेवढी आहे तेवढी आम्हाला मिळाली पाहिजे, ही प्रमुख मागणी आहे. सातबारा अलग झाला पाहिजे, कारण एका गावाचा एक सातबारा, एका गावामध्ये 200 प्लॉटवाले असतील तर 200 लोकांचा एक सातबारा दिलेला आहे आणि हा 200 लोकांचा सातबारा कुठल्याच कामाचा पडत नाही. आणि म्हणून सातबारा प्रत्येक माणसाला, प्रत्येक शेतकऱ्याला स्वतंत्र दिला गेला पाहिजे. त्याचबरोबर जसं भात पिकाला हेक्टरी 20,000 रुपये सरकार अनुदान देत आहे, तसंच सोयाबीन आहे, त्याचबरोबर मका आहे, स्ट्रॉबेरी आहे, आणखीन सफेद मुसळी आहे. हे जे नाशिक जिल्ह्यामध्ये पिकणारं येणारं पीक आहे, ह्या पिकाला सुद्धा सरकारने हमीभाव दिला पाहिजे आणि त्याला बोनस डिक्लेअर केला पाहिजे, मार्केट उपलब्ध करून दिलं पाहिजे. ह्या लहान लहान मागण्या आमच्या आहेत आणि आमच्या मागण्या ह्या सरकारला आर्थिक बोजा पडेल अशा कुठल्याही मागण्या आम्ही केलेल्या नाही. कायदा नवीन करायचा आहे असं पण आमची मागणी नाही आहे. जे कायदे झालेले आहेत, जे निर्णय झालेले आहेत सरकारचे, ते निर्णय सरकारने योग्य पद्धतीने पार पाडावेत, काटेकोरपणे त्याचं पालन करावं, त्याची अंमलबजावणी करावी, ही एकमेव मागणी घेऊन आम्ही चाललोय. सरकारला याची कुठल्याही प्रकारची म्हणजे तोशीच लागणार नाही, सरकार अडचणीत येणार नाही, अशा प्रकारचे हे आमचे प्रश्न आहेत. आणि हे प्रश्न अद्यापर्यंत सरकार याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. ह्या वेळेस आमचा निर्धार आहे, हे प्रश्न जर सुटले नाही तर मुंबईपर्यंत आमचं जाण्याचं निश्चित झालेलंच आहे. तुम्ही पाहता आमच्या प्रत्येक पाठीमागच्या बाजूला प्रत्येक ग्रुपची एक पिकअप आहे, एक टेम्पो आहे, एक ट्रॅक्टर आहे, त्याच्यामध्ये पाणी भरलेलं आहे, त्याच्यामध्ये शिदा टाकलेला आहे. सगळं एक महिन्याचा शिदा सामुग्री बरोबर घेऊन आम्ही निघालेलो आहोत. त्यामुळं आम्ही मध्ये अर्ध्याहून परत येऊ अशा काही होणार नाही. आमचा प्रश्न जोपर्यंत शेवटाला जात नाही, सुटत नाही, त्याची आम्हाला खात्री होत नाही, तोपर्यंत आम्ही पाठीमागे येणार नाही. भले ते मुंबईत पोहोचल्यानंतर ते म्हणतील आझाद मैदानावर बसा, इथं बसा, तसं होणार नाही. आम्ही मंत्रालयाला घेराव टाकून बसणार आहोत आणि ती जबाबदारी सरकारची आहे. याच्यामध्ये म्हातारी माणसं आहेत, काही आजारी पण माणसं आहेत, त्याचं जर वाटेत काही झालं तर ही पण जबाबदारी सरकारची आहे. हे सरकारने एकदा निश्चित अशा प्रकारचा विचार केला पाहिजे, सरकारने याची दखल घेतली पाहिजे आणि आमचा प्रश्न हा तात्काळ मार्गी लागला पाहिजे, अशा प्रकारचा आम्ही सरकारला आवाहन करतोय. याच्या पुढे आमच्या ठाणे पालघरच्या हद्दीमध्ये गेल्यानंतर शहापूरला ठाणे पालघरचे तिथले शेतकरी आमच्यामध्ये सामील होणार आहेत. आपले महानगर जिल्ह्यातले शेतकरी हे वाटेमध्ये सामील होणार आहेत. नाशिक जिल्ह्यातले उर्वरित शेतकरी जे घरी आहेत ते पण येणार आहेत. आज आमची प्रत्येक तालुक्याची लोकसंख्या आम्ही मोजली, त्याच्यामध्ये जवळजवळ 55 ते 60 हजारापर्यंत आज आमचा मोर्चा आहे आणि हा मोर्चा हळूहळू वाढत जाणार आहे. आणि म्हणून सरकारने याची गांभीर्याने दखल घेणं गरजेचं आहे, पण सरकार घेत नाही. आम्हाला पण वाटतंय की सरकारने अशी दखल घेतली नाही, शेवटपर्यंत मुंबईपर्यंत आमच्या हा गोरगरिबांचा मोर्चा हा तिथपर्यंत घेऊन जाऊ, अशा प्रकारची आम्ही सरकारला पण सूचना करतोय.
नक्कीच मी तर एक अभिमानाने सांगेल, मी एक स्त्री या नात्याने आज तुम्ही बघता आहे किती स्त्रिया इथे आहे. एक स्त्री म्हणून मी तुम्हाला आता पहिल्यांदाच सांगितलं की मला अभिमान आहे की स्त्रिया इतक्या मोठ्या प्रमाणात या मोर्चात सहभागी आहेत. पांडुरंग त्यांची जी जी इच्छा आहे, साहेबांनी आत्ता बोललेलंच आहे, आपल्या मोर्चासाठी त्यांनी किती प्रामुख्याने हा पुढाकार घेऊन हे सगळं चालवलेलं आहे. ही यात्रा त्यांची पूर्णत्वास जावो आणि त्यांनी जे सांगितलेलं आहे, माननीय मुख्यमंत्री असतील, आपले पंतप्रधान असतील, यांच्यापर्यंत ज्याही आपल्याला पोहोचवता येईल ते 100% आपण प्रयत्न करू. धन्यवाद.
तुम्ही पांडुरंगकडे प्रार्थना केली आहे, मात्र त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या खरं तर देवाभाऊंकडे आहे. देवाभाऊंना काय या संदर्भात सांगणार आहे?
देवाभाऊ आमचे लाडके देवाभाऊ आहे, नक्की आपल्या जनहिताचा निर्णय ते नक्की घेतील.
तुमचा पाठिंबा आहे मोर्चाला?
नाही, मोर्चाला पाठिंबा त्यांचा असणं गरजेचं नाही, पण ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांना पाठिंबा नक्कीच असणार.
NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.